नमस्कार, मी श्रमिका, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आता बघा, आपण ही डिझाईन केलेली आहे. तर आपण आता इथे गोल्डन कलरचा वापर करणार आहे. तर हे बघा, आपण गोल्डन कलर घेतलेला आहे आणि हे बघा इथे जे आहे ना आपण
मम्मी
ए रिया, ते इथे एकदा एक काम कर, चक्की उघडी का बघ ना.
हे बघा
चक्की उघडी का बघ ना एकदा. उघडी का? आई उघडी ग.
दळण. तर बघा, आपण गोल्डन कलरचा वापर आहे ना करणार आहे. आणि मी तुम्हाला कालच्या याच्यातच सांगितलं होतं की आपल्याला
डब्बा वाळलेलाच नाहीये
हे बघा
डब्बा नाही वाळलेला.
इथे आहे ना,
एक कलर किती रुपयाला? पंचवीस रुपयाला बघ, पंचवीस रुपयाला.
तर बघा इथे आपण जे का आपण कालच्या व्हिडिओमध्ये जी जागा सोडली होती ना, त्या जागेमध्ये पूर्ण आपल्याला गोल्डन कलर आपल्याला द्यायचा आहे. आणि आपल्याला प्रॉपर कलर वाळल्यानंतरच दुसरा कलर त्याच्यावर द्यावा लागतो, नाही तर मग कलर आहे ना असा एकमेकांना मिक्स होऊन जातो बघा. आणि आपल्याला आहे ना कलर वाळू द्यावे लागतात, मगच आपल्याला दुसऱ्या कलरचा हात मारावा लागतो. नाही तर काय होतं, जर समजा आपण याला कलर वाळू नसता दिला तर मग आपला गोल्डन कलरमध्ये रेड कलर आला असता बघा, आणि मग फिनिशिंग पण आली नसती.
तर बघा इथे आपलं गोल्डन कलरचं झालेलं आहे. आता आपण हा ब्रश आहे ना दुसरा घेणार आहे, कारण हा ब्रशला आपला मोठा म्हणजे मोठा आहे ना नंबर, तर आपल्याला आता झिरो नंबरचा ब्रश घ्यायचा आहे. तर आपण हा ब्रश स्वच्छ धुवून घेऊन पुसून ठेवून देणार आहे. हे बघा, आणि आता आपण हे बघा हा झिरो नंबरचा ब्रश घेणार आहे. तर हे बघा, हे याला पॅकिंग आहे, ही काढलेली आहे. आणि आता आपल्याला कारण बारीक काम करायचं आहे ना गोल्डनचं, त्यामुळे आपण बारीक ब्रश घेतलेला आहे. तर या ब्रशने आपल्याला काय करायचं आहे हे बघा, आपण समजा आता हे गोल्डननी केलंय. इथे आहे ना आपण झिरो नंबरचा ब्रश वापरलेला आहे आणि आपण जे विठ्ठलाच्या हातावरची डिझाईनला आपण पूर्ण लाल कलरचं पेंट केलेलं आहे ना, तर त्याच्यासाठी बघा आपल्याला झिरो नंबरचा ब्रश लागणार आहे. आणि हे बघा बारीक काम आहे तर त्यामुळे व्यवस्थित बारकाईने करायचं. आणि याला आहे ना कलर प्रॉपर वाळूच द्यावे लागतात, कारण नाही वाळू दिले तर कलर एकमेकात मिक्स होतात आणि कलर पण. आणि तुम्ही कपडा पण बघू शकता, कपडा आपला खूपच असा पातळ आहे, तर त्यामुळे इथे जरा जरी ओला जास्त कलर झाला तर कपड्यावर आहे ना कलर असा फैलतो, तर त्यामुळे आहे ना व्यवस्थित काम करायचं. आणि थोडंसं सावकाश झालं तरी चालतं, पण काम आहे ना प्रॉपर व्यवस्थित दिसायला हवं. तर त्यामुळे आपण कसं स्टेप बाय स्टेप डिझाईन पूर्ण करणार आहे.
थांब ना एक सेकंद.
याच्यावर आपल्याला डॉट डॉट द्यायची आहे साडीला,
कसे वाकडे तिकडे कसे पण का?
नाही गोल गोल, हां हां असे मोकळे मोकळे, हो हो.
अरे डॉटच पण मग असे वर खाली कुठे पण ना देऊ का? पण वाळलं नाही ते.
हे लाल कलर वाढलेला आहे, गोल गोल डॉट. हां बस, हां.
असेच ना.
का आपण आहे ना आता साडीला थोडंसं डेकोरेट करूया. तर आपल्याला साडीमध्ये बुट्ट्या बुट्ट्या द्यायच्या आहे, म्हणजे छान अशी भरगच्च साडी दिसेल बघा. तर ब्रश आहे ना एकदम उभा पकडायचा, म्हणजे व्यवस्थित गोल आकारात बुट्टी देता येते. म्हणजे आकार आहे ना खूप सुंदर येतो बुट्टीचा, म्हणजे अशी तो जो टिंब आहे तो गोलच झाला पाहिजे प्रॉपर, आणि खूप मोठा पण नाही झाला पाहिजे, त्यासाठी ब्रश एकदम सरळ धरायचा.
तर बघा आपण आता एवढीच डिझाईन केली तर आपल्या जे विठ्ठल रुक्मिणीचं जे ड्रेसिंग आहे ते किती सुंदर लुक करत आहे, बघू शकता तुम्ही.
बॉर्डर लाईन कोणती करणार?
कलरचा जो आहे आपल्याकडे सिल्वर कलर, तर त्याची आपण ओढणीचा ज्या लाइनिंग आहे त्या घेणार आहे. तर हे बघा, हा आहे सिल्वर कलर आणि या कलरमध्ये काय आहे माहिती आहे का, एक सुंदर असा एक शायनिंग आहे आणि खूप सुंदर असं लुक दिसत आहे. तर बघा फक्त एवढा आहे की आपला कपडा जो आहे तो व्हाईट आहे, ग्रे कलरचा, आणि हा कलर पण ग्रे आहे, सिल्वर मीन्स थोडासा असा ब्रॉड लाईन करू आपण. आपण बघा सिल्वर कलरच्या लाइनिंग देत आहोत, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जो कलर वाटेल त्या कलरच्या लाइनिंग दुपट्ट्यामध्ये देऊ शकता. तुम्ही कलर तुमच्या चॉईसनी भरू शकता, तुम्हाला जसे लागतील तसे. तर बघा आता आपण सिल्वर कलरची जी आपली म्हणजे कलर आहे ना, तर ते बघा आपल्याला थोडेसे दिसत आहेत आणि कपड्याचा कलरही तसाच आहे ना, तर त्यामुळे ते अजून म्हणजे कलर असा उठून नाही दिसून राहिला, पण ज्यावेळेस कलर वाळतील त्यावेळेस तो कलर शायनिंग मारेल बघा. तर आता आपण ही पण ओढणी तशीच करून घेणार आहे विठ्ठलाची. तर बघा आता आपण ओढणीचं आणि रुक्मिणीच्या साडीचं आपलं गोल्डनचं सिल्वरचं डिझाईन आपण कंप्लीट केलेलं आहे. तर आता आपण विठ्ठलाचं जे ड्रेसिंगचं आहे ते तयार करून घेणार आहे. तर बघा आता आपण निळा कलर घेतलेला आहे. निळा कलर प्लस व्हाईट कलर आपल्याला एकत्र करायचा आहे आणि आकाशी कलरचं आपल्याला तयार करायचं आहे डिझाईन. तर आपण आता याला काय करणार आहे, हे बघा हा आपला दोन नंबरचा ब्रश वापरलेला आहे आणि हा बघा आपण निळा कलर घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला व्हाईट कलर टाकायचा आहे.
व्हाईट नाही, रेड झाला. अब
तर आता आपण याच्यात आहे ना थोडासा हा हे बघा हा जो आहे ना व्हाईट कलर हा टाकणार आहे. तर बघा आपला हा थोडासा असा फेंट कलर झालेला आहे. तर आता आपण हा कलर आहे ना इथे धोती, हे बघा पहिले अशी आउटलाईन करून घ्यायची, हां, आणि याच्या मध्यभागी कलर द्यायचा पूर्ण. तर आता आपण इथे आहे ना पूर्ण आपला निळा कलर राहणार आहे, कारण आपला आहे ना व्हाईट कलर आपला संपलेला आहे. तर आपण ज्यावेळेस याच्यामध्ये व्हाईट कलर टाकला ना तर याच्यामध्ये बघा मग छान असा आकाशी कलर तयार होतो. पण आता आपण धोती जी आहे तिला आपण असा निळा कलरच देणार आहे. आता बघा आपण पूर्ण कलर आहे ना असा व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे आणि मग हा कलर वाळल्यानंतरच आपल्याला तिथे गोल्डन कलरचा वापर करता येणार आहे धोतीमध्ये. एकसारखा कलर द्यायचा बघा, वरतून खाली देत यायचा, नाही तर मग ते ना एकदम डिझाईन सारवल्यासारखं दिसतं. असा कलर असा हे बघा आपण ज्यावेळेस असा कलर भरतो ना, जर आपली मोठी जागा असेल तर ब्रश आपला असा घ्यायचा, म्हणजे काय होतं कलर एकसारखा दिसतो. आणि इथे आहे ना आपण असे आपले व्यवस्थित कानी कोपरे आले पाहिजेत. हे बघा खाली घ्यायचा ब्रश, हां तसं. तर बघा कलर आहे ना व्यवस्थित आपला आता धोतीचा देणं झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे पण आपण गोल्डन कलर देऊन टाकणार आहे काठांना आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला निळ्या कलरचा वापर करायचा आहे. तर तो आपण गोल्डन कलर पूर्ण वाळल्यानंतरच निळ्या कलरचा वापर करणार आहे.
आउटलाईन करायची बारीक याने. एकसारखी लाईन आली पाहिजे. ज्यावेळेस आपण आउटलाईनची लाईन करतो ना तर असं मधात असं गोल राऊंड वगैरे आला नाही पाहिजे. हे आहे ना अशी एकसारखी लाईन आली पाहिजे, हे अशी डिझाईन नाही आली पाहिजे.
आतलं फिल करून घेतो. वरलं
हे बघा, ही इथे लाईन आहे ना, ही अशी एकसारखी आली पाहिजे आपल्याला लाईन. आणि हा ब्रश मग असा करायचा. तर बघा आता इथे आपलं धोतीचा पूर्ण गोल्डन कलर पण तयार झालेला. आणि आपल्याला इथे आहे ना व्यवस्थित बघा, कारण आपला आहे ना कलर अजून ओला आहे निळा, तर त्यामुळे आपल्याला पहिले अशी बारीक लाईन घ्यायची इकडनं पण, आणि कलर थोडासा जास्त घ्यायचा, नाही तर मग काय होतं.
बाहेर काही नाही.
हे बघा आता आपण इथपर्यंत डिझाईन तयार केलेली आहे. आता आपण याच्यामध्ये अजून थोडंसं एक नवीन लुक करणार आहे. सृष्टू खाली नंतर हे बघा, या डिझाईनला आहे ना वाळायला तेवढा वेळ द्यावा लागतो, त्यासाठी मी तुम्हाला मुद्दामच इथे हे बघा इथे तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला इथे गोल्डन कलरवर मुद्दामच निळ्या कलरच्या लाइनिंग देऊन दाखवल्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नाही तर तुम्हाला वाटत असेल की एवढ्याशा डिझाईनला एवढे दिवस का लागतात, पण या डिझाईनला आहे ना प्रॉपर पद्धतीने वाळू द्यावं लागतं. कलर जर वाळले ना तरच मग आपल्याला दुसऱ्या कलरचा हात मारता येतो, तर त्यामुळे याला आहे ना वाळू द्यावं लागतं, मगच आपल्याला पुढची डिझाईन करता येते. तर त्याच्यासाठी आता आपण उद्या ही डिझाईन पूर्ण कंप्लीट करून घेणार आहे. तर आपलं ॲटलिस्ट तीन तारखेपर्यंत, दोन तारखेपर्यंत डिझाईन कंप्लीट होईल आणि आपलं तीन तारखेला ब्लाऊज शिवणं होऊन जाईल तीन चार तारखेपर्यंत. तर त्यामुळे आपली एकादशीच्या आधी डिझाईन पूर्ण होते, कारण आपल्याला याला आरी वर्क पण करणं आहे. तर उद्या आपण आरी वर्कचं पण करून घेऊ. काही आपल्याला याच्यामध्ये आहे ना आरी वर्क वगैरे त्याची पण डिझाईन टाकायची आहे.
तर बघा आता आपण टोप आहे ना, टोप करून घेऊया गोल्डन कलरनी, म्हणजे ते पण वाळून जातील. सृष्टी मोटर लावती ना.
दीदी, दीदी, सृष्टी.
तर बघा दोन्ही पण टोप आपण गोल्डन कलरचे करून घेणार आहे. मग त्याच्यावर आपल्याला उद्या काही खडे किंवा काही मण्यांचा वापर करून आपण छान असं डिझाईन तयार करणार आहे.
दोन तर काही देणार नाही आणि तर
आज आपण याला आहे ना गोल्डन कलर देऊन घेणार आहे. मग या गोल्डन कलरवर आपल्याला काही डिझाईन करायचे आहे, तर त्यासाठीच आता आपण गोल्डन कलर याला देणार आहे. म्हणजे आपला हा कलर पूर्ण प्रॉपर वाळला की मग याच्यावर आपल्याला डिझाईन करता येणार आहे.
हा.
तर बघा आपण आता आपण टोप पण करून घेतलेले आहे, कारण याच्यावर आपल्याला डिझाईन करायची आहे. आता आपण चेहरा आहे ना ब्लॅक कलरनी करून घेणार आहे, कारण तो पण सुकल्यानंतर मग आपल्याला त्याच्यावर गंधक वगैरे करावं लागेल ना, त्यासाठी.
मी ना वर करते, पार्किंग धुते, तू वरच्या गॅलरीत पाणी टाक.
पार्किंग नाही तुझा.
नाही नाही, तुला नाही म्हणत मी.
ए मम्मी.
तर बघा इथे आहे ना चेहरा असा ब्लॅकच आहे पूर्ण. आणि हे बघा विठ्ठलाचा चेहरा पण आपण
म्हणजे दीदी ये देखो क्या हुआ.
हे बघा, हे पूर्ण आपण ब्लॅक केलेलं आहे, कारण आपल्याला ना हे सुकू द्यावं लागणार आहे आणि उद्याच्या व्हिडिओमध्येच याला लुक द्यावं लागणार आहे.
ये
तर त्याच्यासाठी आता आज आपण हा कलर देऊन घेऊया, ब्लॅक कलर. आणि हे बघा इथे आहे ना आपल्याला थोडासा छोटासा असा हात दाखवायचा आहे. इथे पण आपल्याला रुक्मिणीचे हात जे आहे त्याला आपल्याला ब्लॅक कलर द्यायचा आहे. म्हणजे मग आपल्याला उद्याच्या व्हिडिओमध्ये आहे ना बांगड्या वगैरे करता येतील. तर बघा इथे आपला आता विठ्ठल रुक्मिणीचं कलरिंग पण झालेलं आहे. तर आता आपल्याला उद्या आहे ना याला थोडंसं वेगळं असं छान असं लुक द्यायचं आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण ते करणार आहोत डिझाईन. तरी पण आता आपल्याला हे सुकू द्यावं लागेल. तर बघा आता आपली शेवटचं जे आहे ना आपण पायांना ब्लॅक कलर देत आहोत आणि आपल्याला आता ही डिझाईन आहे ना पूर्ण वाळू द्यायची आहे. मग आता आपल्याला राहिलेली डिझाईन आहे ना उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर आता आपल्याला काही डिझाईन आहे ना आरीवर्कची पण करायची आहे. डिझाईन आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा आता हा कलर आहे ना, हे बघा असा कपडा आहे ना खूप असा झिळझिळ आहे, तर त्यामुळे तो कलर आहे ना पांगून राहिलेला आहे. तर त्यामुळे हा कलर पूर्ण वाळू द्यायचा. इथे आता आपण वर्क करून घेऊ, त्यामुळे हे काही दिसणार नाही, हे झाकल्या जाणार आहे. पण इथे आपल्याला बघा तुम्ही बघू शकता हा पहा हा कलर, तर त्यामुळे कपडा आहे ना खूप नाजूक आहे हा. मी थोडासा लूज करते हा कपडा आतमध्ये.
हे बघा आता लूज केलाय, म्हणजे टाईट कपडा आहे ना तर तो तिथे फैलतो बघा. आपण याच्यावर व्हाईट कलर देऊन घेऊ, काही प्रॉब्लेम नाही इथे कपडा वाळल्यानंतर. मी तुम्हाला दाखवते, हा कपडा खूपच झिळझिळ आहे, तर त्यामुळे आपला ओला कलर आहे ना थोडासा इथे असा फुटल्यासारखा झालेला आहे. तर इथे आपण व्हाईट कलर देऊन कव्हर करून घेऊया. तरी तुम्ही डिझाईन बघू शकता, आपल्याला डिझाईन आहे ना सुकू द्यायला प्रॉपर वेळ द्यावाच लागणार आहे, कारण कलर आहे ना मी इथे तुम्हाला देऊन दाखवला होता निळा, तर तो कलर एकमेकात असा मिक्स होऊन जातो. तर त्यामुळे कलर हा कसा कलर वाळल्यानंतर आपण कलर दिला तसंच आपल्याला पुढे कलर वाळू द्यावा लागणार आहे आणि मगच आपल्याला त्याच्यावर दुसरा कलर द्यावा लागणार आहे. तर जे काम म्हणजे कलर वाळा, आता आपल्याला इथे चेहऱ्याचं काम करायचं आहे तर कलर वाळू देणार आहे आपण. परत आपल्याला इथे पण हे रुक्मिणीच्या बांगड्या वगैरे घ्यायच्या आहेत, इथे पण पायात आपल्याला थोडंसं डिझाईन करायचं आहे, तर आपण हे कलर वाळू देणार आहे. त्याच्यानंतरच उद्या आपण याचा पुढचा भाग तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण राहिलेली डिझाईन पूर्ण करून घेऊया. धन्यवाद.
सहा.